मागायस थोर करून यास.
आन धरी उदास माझी पुरवावी आस.
ऐका ऐका नारायण माझी परसा विद्यापना.
माय बाप बंधू जन तुची सोयरा सज्जन.
ऐका ऐका नारायण माझी परसा विद्यापना.
तुका म्हणे तुझ विरहित कोण करील माझे हित.
ऐका ऐका नारायण माझी परसा विद्यापना.
या गरुडाचे पायी ठेवी वेळ वेळा डोई.
वेगे आणावा तुहारी मज दिनाचे उद्धरी.
पाय लक्ष्मीच्या हाती तिशी यावे काकुलती.
वेगी आणावा तुहारी मज दिनाचे उद्धरी.
तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा.
वेगे आणावा तुहारी मज दिनाचे उद्धरी.
येग येग विठा माई माझे पंढरीचे आई.
भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीचे गंगा.
इतक्या सहित तो यावे माझे रंगाने नाचावे.
भीमा आणि चंद्रभागा तुझे चरणीचे गंगा.
हरी माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी.
माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, माझा गुणी, माझा रंग तुझे गुणी.
मने नामयाची जनी, मने नामयाची जनी.
म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी.
भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
भीमा.
नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही सकाळचे पावणे आठ वाजले. आम्ही आता टीम रावण गावापासून पुढं आलो आणि इकडे हिरापूरकडे चाललोय. अगदी नर्मदा मैयाच्या तटाने. काही परिक्रमा अशी हे बघा पुढं चालले आणि काही हे बघा हा माझ्या पाठीमागं चालले.
नर्मदे हर. आणि हे बघा, इकडं नर्मदा मैया आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. काकडा पण चालू आहे, पण थोडा हॉल्ट होता, मग घेतला एक व्हिडिओ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही आलो आहे हिरापूर येथील आश्रमामध्ये आलो. हिरापूर येथे खूप छान मंदिर आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे. बघा, त्यांची कलाकृती, घडण, वेगवेगळ्या मूर्ती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे प्रवेशद्वार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर, नर्मदे हर. मी कर करंदी येथील आश्रमामध्ये आता भोजन केलं आणि भोजन करून ह्या दोन्ही महाराजांनी आम्हाला भोजन प्रसादी बनवली. या मंदिराचं, आश्रमाच्या मंदिराचं नवनिर्माणाचं काम चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या आश्रमामध्ये पंचमुखी हनुमानाचं मंदिर आहे. खूप सुंदर मंदिर आहे. हे हवनकुंड आहे आणि हे बघा पंचमुखी हनुमान. नर्मदे हर, नर्मदे हर. ही महाराजांची कुटी आहे. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, दे हर, नर्मदे हर. आम्ही आता नर्मदा मैयाच्या तटावर आज संध्याकाळी, हे बघा नर्मदा मैया आहे, संध्याकाळ झालेली आणि मैयाच्या तटावर सिमरिया या गावच्या आश्रमामध्ये आम्ही मुक्कामाला आलो. सिमरिया या गावच्या जो आश्रम आहे तो आश्रम मूळतः एका पुण्याच्या मैयानं इथं आश्रम सुरू केलेला आहे आणि त्या आश्रमाला त्या मैयाच्या आध्यात्मिक क्षेत्रातील जे सहकारी मैयाचे ते सर्व इथं या आश्रमाची भोजन व्यवस्था वगैरे सर्व काही बघतात, म्हणजे सेवा करायला आलेले. मग ते कोणी पुण्याचे, कोणी अलिबागचे, कोणी नागपूरचे, कोणी नाशिकचे, अशा प्रकारे सर्व हे सेवेसाठी आलेले. नर्मदे हर, नर्मदे हर, तर या आश्रमामध्ये सर्व महाराष्ट्रीयन व्यक्ती सेवा करण्यासाठी आणि त्यांनी हे या सेवा अशा प्रकारची परिक्रमावासींसाठी टेबल वगैरे खुर्ची अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी निर्माण केलेली परिक्रमावासींना, जेणेकरून थकून आले तर त्यांना खाली बसायला अडचण असले कोणाला तर अशा प्रकारची व्यवस्था केली. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे. हो, हे बघा सर्व हे महाराष्ट्रातून मैया आलेले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, परिक्रमावासींची सेवा करण्यासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. खूप छान व्यवस्था आहे या व्यव- या आश्रमाची, खूप सुंदर आहे आणि सर्व काळजीपूर्वक सेवा करतात. नर्मदे हर, नर्मदे हर.
तो आता पूजा झाली, चहा पिलो, चहा.
आता हे बघा, आता आरती झाली, आरती झाली आणि आता हे सर्व व्हिडिओ कॉलमध्ये व्यस्त आहे. हे बघा, हे सर्व काही व्हिडिओ कॉलमध्ये व्यस्त आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांचा.
सबकी पूजा पाठ हो गई. जय नर्मदे हर, नर्मदे हर.
मी दिसत नाही का?
मन विठ्ठले आवडी, मन विठ्ठले आवडी, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.